anjalidamania यांनी आता धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांचे आर्थिक सख्य असल्याचे पुरावे त्यांनी ट्विटद्वारे दिले आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडची एकत्रित जमीन असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. जगमित्र शुगरचे सहा सात बारे सात बारा आहेत ते anjalidamania यांच्याकडून ट्विट करण्यात आले आहेत. दरम्यान anjalidamania यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन, हे घ्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे. कंपनी एकत्र, जमीन एकत्र, जगमित्र शुगरचे सहा सातबारे मी डिजिटली डाउनलोड केले. आपण anjalidamania यांची ही एक्सपोस्ट पाहतोय. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर अनेक आरोप सध्या केले जात आहेत. राजकीय वर्तुळात त्यांच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे आणि त्याच संदर्भात anjalidamania यांची ही एक्सपोस्ट, धनंजय मुंडे यांच्यावर त्यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे मुंडे हे वाल्मिक कराड यांची एकत्रित जमीन असल्याचा आरोप त्यांनी केला. त्या संदर्भातले त्यांनी सातबारे हे ट्विटद्वारे दाखवलेले आहेत. सहा सातबारे anjalidamania यांच्याकडून ट्विट करण्यात आले आहेत. anjalidamania यांचे धनंजय मुंडे यांच्यावर हे गंभीर आरोप आपण पाहू शकतोय. या दोघांमध्ये आर्थिक सख्य असल्याचे पुरावे त्यांनी ट्विटद्वारे दिलेले आहेत.